तर पहिल्यांदा मी माझ्या आईला बॉम्बेला फिरायला घेऊन गेली होती आणि तेव्हाच माझ्या सासूबाईचं निधन झालं.
तर आम्ही गावाला. कसं वाटत आहे मम्मा, आज तू पहिल्यांदा एवढ्या दूर गावाला चलत आहेस तर? हा, कसं वाटत आहे सांग ना जरा. चांगलं वाटत आहे, चांगलं वाटत आहे.
चांगला आता.
अरे वा, चला तर आम्ही जात आहे आता गो बॉम्बेला, बॉम्बे.
म्हणजे एका आईला मी आनंद देण्यासाठी घेऊन गेली तर एक आई सोडून गेली. तर स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे माय लाईफस्टाईल मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. या चॅनलवर खूप दिवसानंतर व्हिडिओ अपलोड आहे, कारण मी लग्नाला गेली होती, त्याच्यानंतर माझ्या सासूबाईचे निधन झालं, त्याच्यानंतर दशक्रिया वगैरे तेरवी सर्व कार्यक्रम आटोपलेले आहे, म्हणून हा व्हिडिओ आज अपलोड करत आहे. फायनली म्हणजे एक महिन्यानंतर म्हटलं तरी चालेल. तर इथं ना सर्व मी आवरून घेतलेलं होतं आणि आवरून झाल्यानंतर मी इथं बॅग पॅक करत आहे. माझी पूर्ण तयारी झालेली आहे आणि जाताना मी माझ्या सासऱ्यांना कॉल पण केला होता की आईची तब्येत कशी आहे, तर ते मला बोलले होते की तब्येत खूप छान आहे आणि कसं आहे, जन्म आणि मरण हे आपल्या हाती नसते. आणि नेमकं तेच झालं की मी आतापर्यंत इथं होती आणि नेमकं तीन महिने अगोदर माझ्या फ्रेंडचं जेव्हा लग्न जुळलं ना तेव्हाच मी रिझर्वेशन करून घेतलं होतं जाणे येण्याचं. त्याच्यामुळं आता मी इथं गावाला जाण्यासाठी निघणार होती आणि कोणाला काही माहिती नव्हतं, तरी काही लोकांनी माझ्या डोक्यावर खापर फोडलं की बाबा सासूबाईचा इथं जीव गेला आणि ही तिथं नाचत कुदत होती. तर त्याच्यामुळं आज हा व्हिडिओ नक्कीच बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे आणि प्रत्येकाला सफाई देण्यासाठी मी तरी बांधील नाही आहे. तर आता इथं फायनली माझी तयारी झालेली आहे आणि आईना कधीच घराच्या बाहेर निघत नाही, म्हणून यावेळेस मुंबईला माझ्या फ्रेंडच्या लग्नाला मी माझ्या आईला सोबत नेणार आहे. आणि ॲक्च्युली ते मुंबईला पण नाही आहे, मुंबईच्या समोर राजुरी एक गाव आहे म्हणजे महाड, आणि त्याच्यानंतरसुद्धा एक राजुरी गाव आहे, म्हणजे कोकणच्या जवळ मी गेली होती आणि त्याच्यामुळे माझी आणि माझ्या सासूबाईची किंवा स्वराज आणि त्याच्या आजीची भेट झाली नाही. तर फायनली आमची तयारी झाली आणि तयारी झाल्यानंतर आम्ही अकोल्यासाठी निघणार होतो, कारण माझं रिझर्वेशन हे अकोल्यावरून होतं. तर आईने लॉक वगैरे लावलेले आहे आणि आम्ही निघालो.
आम्ही गावाला चाललो. कुठे चाललो?
तर आमची ना ट्रेन संध्याकाळची होती, त्याच्यामुळं एक माझी मानलेली बहीण अकोल्यामध्ये होती आणि तिचे मिस्टर एक्सपायर झाले होते, म्हणून आम्हाला तिथं ना त्यांच्या भेटीला जायचं होतं. म्हणून असं वाटलं सकाळी घरून निघाल्यावर थांबा, हे करा ते करा, त्याच्यापेक्षा सकाळीच आम्ही अकोला इथे पोहोचलो आणि अकोल्यामध्ये पोहोचल्यानंतर त्या ताईकडे आम्ही संध्याकाळपर्यंत थांबलेलो होतो. आणि आम्ही मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी गेलो आणि तिथं गेल्यानंतर मग हळद मेहंदी आणि लग्नाचा कार्यक्रम आटोपला होता आणि त्याच्यानंतर मला कॉल आलेला काही की सासूबाई एक्सपायर झाल्या. परंतु ते म्हणतो ना की आपल्या हातात काहीच नसतं, त्याच्यामुळे मी स्वतःला सिद्ध करू शकली नाही. परंतु मी नसताना माझ्या सासऱ्यांना माहिती होतं की माझ्या सुनेने मला कॉल वगैरे केलेला होता, तर म्हणून आम्ही आता इथून फायनली काय म्हणतो त्याला, बुड्डी के बॉल स्वराजला घेतला होता खायला, नाहीतर मग तो ना खूप त्रास देतो. तर फायनली संध्याकाळ झाली होती आणि आम्ही निघालेलो आहोत ट्रेनसाठी.
हॅलो गाईस, तर आम्ही जात आहे भुर्र.
बाई असं कोया थांबले याच्यात.
चला तर आम्ही गालदा. कसं वाटत आहे मम्मा, आज तू पहिल्यांदा एवढ्या दूर गावाला चलत आहेस तर? हा, कसं वाटत आहे सांग ना जरा. चांगलं वाटत आहे. चांगलं वाटत आहे. अरे वा. चला तर आम्ही जात आहे आता गो बॉम्बेला. बॉम्बे बॉम्बे मैं आ रहा हूँ. चला आम्ही बॉम्बेला जात आहे. आमची ट्रेन आहे साडेआठला. ओके, तर चला.
आणि मी एवढी आनंदात होती ना, एवढी आनंदात होती ना की मला वाटलं चला आपल्या आईला आपल्यामुळे भरपूर गावं वगैरे फिरायला मिळतात. आणि माझी आई पहिल्यांदा एवढ्या दूर गावाला जाणार होती तर तीसुद्धा खूप आनंदी होती.
चला तर आता आमची थोड्या वेळात ट्रेन येणार आहे. साडेआठला आमची ट्रेन इथे येणार आहे. आता बघू काय होते काय नाही. आई बोर झालेली आहे इथं बसू बसू. बोलला होता मोबाईल. आईला लय परेशान करत आहे हा. हा सगळ्यात जास्त परेशान करत आहे. अरे थांब ना, नंतर लावू ना, नंतर थांब ना, थांब ना. आता ट्रेन, आता आपली ट्रेन येते, ट्रेन.
आणि इथं ना आम्ही ट्रेनची वाट बघत होतो आणि माझ्या आईचा चेहऱ्यावरचा आनंद खरंच पाहण्यासारखा होता, कारण कितीतरी दिवसांनी ती एवढ्या दूर गावाला जात होती. आणि माझी आई ना तशी म्हटलं तर कुठंच गावाला वगैरे कुठंच जात नाही, तिला वाटते पैसे खर्च होतात, हे होतात, ते होतात. आणि मलासुद्धा खूप आनंद झाला होता की आपल्यामुळे आपली आई एवढ्या दूर मुंबईला जाणार आहे, तिला मी मुंबई दाखवणार, तिला मी शॉपिंग करून देणार, असे मी भरपूर स्वप्न पाहिले होते. परंतु मला काय माहिती होती की माझ्या त्या स्वप्नावर राख रांगोळी होणार किंवा पाणी फिरल्या जाणार. आणि आम्ही तिथं गेल्यानंतर ना म्हणजे लगेच मेहंदी, हळदी आणि लग्नाचा कार्यक्रम आटोपला होता आणि त्याच्यानंतर मला घरून कॉल आला होता. त्याच्यामुळे आधीच मी नाचणं कुदणं सर्व वगैरे करून गेले होते. आणि मी असं नव्हतं चितलं की मी लग्नाला गेल्यानंतर माझ्या मागं एवढी मोठी घटना घडणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसतो. ज्याचा वेळ आला तो जातो आणि ज्याची वेळ आली तो जन्माला पण येतो, बरोबर ना. तर त्याच्यानंतर मग मला असं वाटलं चला आता आईला आपण मुंबईमध्ये भरपूर फिरू फिरायला लावू, असं मी भरपूर विचार केला होता. परंतु तसं काहीच झालेलं नाही. फायनली आता रिझर्वेशनचा डबा होता आणि ते रिझर्वेशनचा डबा वगैरे, ते सीट आणि ते ब्लँकेट हे ते बघून ना आईला खूप भारी वाटलं, कारण आईने पहिल्यांदा रिझर्वेशनचा डबा वगैरे बघितलेला होता आणि त्यातली सिस्टीम बघितली होती. आणि आईचा चेहऱ्यावरचा आनंद बघून मलासुद्धा खूप आनंद झाला की चला आपल्या आईच्या चेहऱ्यावर आपल्यामुळे आनंद झाला आणि तिला मी मुंबई भरपूर फिरवणार पण होती. परंतु मला ही गोष्ट माहीतच नव्हती की एका आईच्या आनंद आपण इथं साकार करत आहोत तर दुसरी आई नेहमीसाठी आपल्या डोळ्याआड होणार आहे, असं म्हणजे माहितीच नव्हतं. आणि तो पस्तावा नेहमी मला राहून राहून येतो, कारण आता पण मी गेली होती तर सर्वजण सांगत होते की बाबा तुझी सासू स्वराज स्वराज म्हणत होती, म्हणजे स्वराजला त्यांना भेटायची तीव्र इच्छा होती.
तर आम्ही रात्रभर झोपलो आणि फायनली दादर स्टेशनला आम्ही आलेलो आहो आणि इथून आम्हाला भायखळ्याची ट्रेन पकडायची होती. आणि मला तर इथलं काहीच कळत नाही, पण माझी जी फ्रेंड आहे ना ती मुंबई पोलीस असल्यामुळे मी तिला वेळोवेळी कॉल करत होती. ती मला सांगत होती कोणत्या प्लॅटफॉर्मला उतरायचं आहे, कुठं यायचं आहे, कुठं नाही. नंतर आम्हाला तिने सांगितलं आम्ही या प्लॅटफॉर्मला आलेलो होतो आणि इथून आता भायखळा ट्रेन आम्हाला पकडायची होती. तर फायनली भायखळा ट्रेन आलेली आहे आणि त्या ट्रेनमध्ये आम्ही बसलेलो आहो. बसल्यानंतर तिने सांगितलं होतं की स्टेशनवर लक्ष ठेवशील, भायखळा स्टेशन आलं की लगेच उतरून जाशील. परंतु इथं स्वराजला एवढी झोप येत होतं ना की खूप झोप येत होती आणि मी त्याला सांगत होते की आता आपल्याला उतरायचं आहे, झोपू नको. परंतु स्वराज काही ऐ ऐकायला त्याला वेळच नव्हता, त्याला झोप जास्त खात होती. आणि आम्ही इथं ट्रेनमध्ये बसलेलो आहो आणि आईला ते बघून खूप म्हणजे खूप आनंद वाटत होता की इथल्या ट्रेन कशा असतात, गर्दी कशी असते. आणि खरंच मुंबईचं वातावरण खूप छान आहे आणि लोकं पण खूप भारी आहे.
मॉर्निंग मुंबई. आम्ही आलेलो आहोत मुंबईमध्ये. स्वराज आहे का? Good morning. मावशीकडे आलो.
आजी खाली आलो.
मावशी आहे माझी.
मावशी आली.
तर आम्ही आलेलो आहो, अं, लग्नासाठी आलेलो आहो, परंतु आता इथून अजून आम्हाला कोकणात जायचं आहे. तर आम्ही मुंबईमध्ये सकाळी सकाळी एंट्री घेतलेली आहे, बघू शकता. तर चला बघा सकाळ. मावशीचं घर बघ त्या गाडीजवळ आहे. चल पटापट. सांगतो मावशीले पहिले आपण कसं पडलो मावशीले सांगतो. हा कसं पडलं? लाग का मा तुला? हा.
तर फायनली भायखळा आणि भायखळावरून नागपाडा, नागपाडामध्ये क्वार्टर आहेत पोलिसांचे, तिथं मी आलेली आहे. इथं राहते माझी मैत्रीण आणि इथून मला अजून कोकणला लग्नाला जायचं आहे.
आम्ही आलेलो आहो फायनली.
तर तो ब्लॉग पुढील व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.